तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, pan card आता खूप जास्त काळाची गरज झालेली आहे आणि प्रत्येक बँक अकाउंटसोबत तुम्हाला बँकेमध्ये pan card देणे महत्त्वाचे आहे. ते pan card तुमच्या अकाउंट नंबरला लिंक असले पाहिजे. तर मित्रांनो, प्रत्येकाकडे pan card अवेलेबल नाही. ग्रामीण भागामध्ये भरपूर लोकांना pan card काढण्यासाठी आधार केंद्र, सेतू केंद्रावर जावं लागते आणि पैसे खर्च करावं लागते. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचं तुम्ही instant e pan काढू शकता. दोन मिनिटामध्ये या ठिकाणी मॅगी तयार होत नाही, पण मित्रांनो दोन ते तीन मिनिटामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी pan card तुमचं कसं तयार करायचं आणि डाउनलोड कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्च करायचं आहे instant e pan card. त्यानंतर तुम्हाला फर्स्ट नंबरची वेबसाईट दिसून येईल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली जायचं आहे आणि खाली गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इन्स्टंट ई पॅनचं ऑप्शन दिसून येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तिथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दुसरा पेज ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी गेट न्यू ई पॅनचं ऑप्शन आलेलं आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. तुमच्या आधार क्रमांकाला तुमचा मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे आणि एक व्हाईट बॉक्सवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू बटन दाबून तुम्हाला प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आणखी एक पेज ओपन होईल. तुम्हाला व्हाईट बॉक्सवर क्लिक करून जनरेट आधार ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्या रजिस्टर आधार मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो सहा अंकी ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करून कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर मित्रांनो ऑटोमॅटिक तुमचं पूर्ण आधार कार्ड या ठिकाणी ओपन होईल. समोर तुमचा फोटो दिसत आहे, त्याचप्रमाणे तुमची पूर्ण आधार कार्डवरील डिटेल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर तुमचा लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे आणि खालच्या बाजूला लिंक ईमेल I D असं या ठिकाणी शो होत आहे. तर तुमची ईमेल I D जर त्या ठिकाणी लिंक नसेल तर तुम्ही त्यावर क्लिक करून तुमची ईमेल I D link करून घेऊ शकता. तर या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही या ठिकाणी समोरच्या बाजूला पाहू शकता, तुम्हाला तुमची ईमेल I D या ठिकाणी सबमिट करायची आहे आणि सेंड एस एम एसवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये असलेला ईमेल बॉक्स तुम्हाला ओपन करायचा आहे. त्यामध्ये गुगल करून एक ईमेल I डीवर ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि त्यानंतर तुमची ईमेल I D या ठिकाणी व्हेरीफाय होईल आणि त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि छोट्या व्हाईट बॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमची pan card request successfully submit झालेली आहे आणि खाली एक एक्नॉलेजमेंट नंबर दिलेला आहे, तो तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला गो टू लॉग इनवर क्लिक करायचं आहे. नंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इन्स्टंट ई पॅनवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला चेक स्टेटस आणि डाउनलोड पॅनचं ऑप्शन दिसून येईल, तर त्या ठिकाणी तुम्हाला खाली कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. एकदा परत तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो सहा नंबरचा ओ टी पी या ठिकाणी टाकून तुम्हाला कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी आता तुमचं pan card जे आहे ते जनरेट झालेलं आहे. त्याला डाउनलोड करण्यासाठी व्ह्यू ई पॅनवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर तुमचा pan card P D F आता या ठिकाणी जनरेट झालेला आहे. त्याला ओपन करण्यासाठी तुम्हाला तुमचं जन्मतारीख या ठिकाणी सबमिट करायची आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे तुमचं pan card या ठिकाणी ओपन झालेलं आहे. तुमचं पूर्ण नाव, तुमची जन्मतारीख, त्याचप्रमाणे तुमचा पॅन नंबर आणि तुमचा फोटो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे pan card तुमच्या डाउनलोड या फोल्डरमध्ये पी डी एफच्या स्वरूपात आता डाउनलोड झालेलं आहे. तर हे पी डी एफ कार्ड आता तुम्ही झेरॉक्स सेंटरवर दाखवून त्या ठिकाणी तुमचं कलर प्रिंट काढून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही झेरॉक्स काढून बँकेमध्ये सबमिट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन मिनिटांमध्ये तुमचं pan card या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि अशाच प्रकारे कोणाचेही pan card तुम्ही तयार करून देऊ शकता आणि त्यामध्ये कोणताही खर्च येणार नाही. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.